मिरजेत दोघांवर चाकू आणि कुऱ्हाडीनं हल्ला, दोघे गंभीर जखमी. महात्मा पोलिसांनी एकाला घेतले ताब्यात, बाकीच्यांची धरपकड सुरू. मिरजेत ख्वाजा बस्ती इथं झालेल्या किरकोळ वादातून दोघांच्यावर चाकू आणि कुऱ्हाडीनं हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यामध्ये अब्दुल जातकर आणि जावेद जातकर हे गंभीर जखमी झाले. काही दिवसांपूर्वी अब्दुल जातकर यांच्या बैलगाडी शेजारीच राहणारे इक्बाल मुजावर यांच्या मोटरसायकलला घासल्याचा वाद झाला होता. आज दोन्ही कुटुंबातील महिलांच्या मध्ये किरकोळ वाद झाला. या वादाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. दोन्ही कुटुंब महात्मा गांधी पोलीस ठाणे इथं तक्रार देण्यासाठी येत असताना हॉटेल सन्मान समोर जोरदार वादावादीचा प्रकार घडला. इक्बाल मुजावर व तिघांनी अब्दुल जातकर आणि जावेद जातकर यांच्यावर चाकू आणि कुऱ्हाडीनं हल्ला करून गंभीर जखमी केलाय. हल्ला झालेल्या त्या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. या घटनेची माहिती महात्मा गांधी पोलीस ठाणे इथं मिळाल्यानंतर महात्मा पोलीस ठाण्याचे पो- सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे तसेच त्यांच्या डीबी पथकानं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी स्वतः जखमींना मिरज शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करून तात्काळ हल्लेखोरांची धरपकड सुरू केली आहे. यावेळी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणी महात्मा गांधी पोलीस ठाणे इथं गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू असून अधिक तपास पोलीस करत आहेत.